अरे ऐकतोयस का? उद्या अक्षय तृतीया आहे हा. हू हू काय? उद्या अक्षय तृतीया आहे म्हणते मी.
अरे वा, छान ना.
अरे छान काय, अक्षय तृतीयाला काय करतात माहिती आहे ना?
काय?
उद्या सोनं घ्यायला लागतं.
अब आया ऊट पहाड के नीचे. अगं, तुझ्याबरोबर चांगला सोन्यासारखा नवरा असताना कशाला सोनं घ्यायचं ते? हा, सांग मला.
नवरा काय गळ्यात घालून फिरू?
गळ्यात घालता, सोनं घेता, लॉकरमध्ये ठेवता, लॉकरचं भाडं भरतो आणि घालता काय? ते तुळशीबागेत जाऊन ते इमिटेशन ज्वेलरी, लग्नाला इकडे तिकडे सगळीकडे तेच असतं. मग ते सोनं हवंय कशाला उगाच पैसे घालवायला?
तरी सुद्धा शास्त्र असतं ते, उद्या सोनं घ्यायलाच लागतं.
नाही नाही, शास्त्र नाही, मी शास्त्रशुद्ध बोलतो की त्याच्यापेक्षा आपण मस्तपैकी पार्टी करू, हॉटेलमध्ये जाऊ, जेवू बिवू, खाऊ पिऊ, मस्त एन्जॉय करू, पैसा वसूल. त्या लॉकरला पैसे देण्यापेक्षा आपण आपले एन्जॉय करू ना पैसे, आहे काय?
आता अक्षय तृतीयेला पार्टी करणार तू?
हम्म.
हू काय हू? अक्षय तृतीयेच्या दिवशी जे पूजा करायची नीट देवाची, सोन्याची पूजा करायची, तर काय दारू ढसायची तुला?
अगं दारू नाही नको म्हणू, दारू नको म्हणू, सोमरस तो फळांचा रस असतो, तो प्राशन करायचा असतो.
छान.
भगवान शंकर सुद्धा करायचे. तू काय काळजी करू नको, आपण मस्तपैकी एन्जॉय करू. ते तू तू सोनं बिनं दे सोडून, काय उगीच यांची होते अक्षय तृतीया आणि आमचा होते ते शिमगा. उगीच पैसे घाला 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 कशाला हे. जय अक्षय तृतीया, जय शिमगा.
नमस्कार. अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा,
शेअर करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. प्रपंच तुमचा, आमचा आणि सर्वांचा. आणि हा व्हिडिओ केवळ एक विनोद म्हणून आपण घ्यावा एवढीच इच्छा. Cafe Laughter.
नमस्कार.